जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. काल आपण एक व्हिडिओ टाकला होता की पीडब्ल्यूडीच्या शिगा तिकडे दाखवल्या होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नागरिक आम्हाला कामं करायला देत नाहीये. आपण पाहू शकता इथपर्यंत काम आलेलं आहे आणि ते काम व्हायला देत नाहीयेत. तर नागरिकांना विनंती आहे की कृपया जर तुम्ही कामं का आणून धरली आहे, तुमचा मोबदला दिला आहे ना जागेचा, तर कामं अडवून ठेवू नका. नागरिकांना विनंती आहे कृपया कामं करायला द्या पीडब्ल्यूडीला. जय महाराष्ट्र.
माझ्या माझ्या
कामं करायला द्या नागरिकांना. हे अशा प्रकारे शिगा जर कोणाला लागल्या तर अर्धवट कामं ठेवतात मग हे लोक,
मी पण दाखवतो ना, माझ्या ते खड्डा किती या महिन्यावर सांगतो, उन्हत नाही आणि सलाय पण आहे आणि पाईप पण टाकत नाही.
पण ते काम करायला देत नाही बोलतात नागरिक.
कसं मी माझी जागी मोकळी आहे ना बिना पैशानी, बिन पैसे बघा टाकत नाही काही नाही बघा.
या ना जरा, या ये दाखवा.
तो जमला किती वेळा जमलं तुमचा फायदा त्यांचा. हे बघा, हे बघा, हा इथे केबल टाकलं, केबलला तीन चार वेळा खोदलं, तो प्रमाण दोन तीन वेळा सांगितलं खड्डा कोणता पाहिजे, ते पत्र टाकला, त्या पत्र नंतर टाकला, आता नाही नंतर टाकला.
हा हा ये ना, पण ते पुढे बनवायचं ते गटर जागा देत नाही बोलतात ना, ते जागा देत नाही बोलतात ना.
काय जागा आमची
नाही पण ते नाही देत आहे ना, त्यांचं ते अडलं आहे ते
कोण हे टावर याच्यामुळे अडकले, खांबामुळे, त्यांचे लाईनीमुळे अडकले सर्व.
लाईटीच्या कामामुळे. मग हे जागा देतात आहे लोक, हे लोक.
काय झाले, सर्व झाले, डिक्लेअर झाले, कोणी नाही घेत.
तुम्ही बोलता चॅनलला जरा
बोलायचं कसं तू माझ्या अंगावर नाही आलं.
कसं आहे काका, नागरिक आहे तुम्ही एवढं,
ते काय हे ना खांबा लिखत नाही, पण ते लाईन नाही.
हे तुमच्या जागेत आहे ना, हे हे जागेत आहे ना.
ही माझी जागा आहे, तिथे दुकानदार पण आहे बरोबर.
पाहू शकता
त्याचं घर बी आहे माणसं काय.
हां, पण त्यांनी जागा दिलेली आहे तरी पण पी डब्ल्यू डी करत नाही.
हा, रोड कॉन्ट्रॅक्ट वाले काय, पीडब्ल्यू डी कोण आहे?
रोड कॉन्ट्रॅक्टर हा, पण पी डब्ल्यू डीच्याच अंडरमध्ये येतं, पी डब्ल्यू डीच करते सगळं करते.
हे मनमानी राज्य करतात, हे मनमानी राज्य करतात.
हा, ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, पी डब्ल्यू डीच्या अंडरमध्ये आहे. बघा, नागरिकांचं असं म्हणणं आहे की जागा दिलेली आहे मी, तरी पण हे झालेलं नाही आहे. बघू शकता, पाहू शकता, तर हे व्हायला पाहिजे.
आणि केबल बिबल बघा कसं काय आहे अवस्था,
आणि आता खांबा बिंबा मध्ये काय केबल बिबल आहे ते करून करून टाका, कारण आता हे पाणी कुठे जाणार?
बघा अवस्था.
पाणी अडणार लोकांच्या, नागरिकांच्या घरात जाणार पाणी.
हे मध्ये अडले जाते बघा.
तर नागरिकांना पण विनंती आहे, ज्यांची जागा आहे त्यांनी जागा द्या. पैसा मोबदला तुम्हाला मिळाला असेल तर जागा द्या आणि करून टाका त्याचं, कारण हे पाणी परत अडणार सगळीकडे. काय बोलता चॅनलला सांगा म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे सांगा ना.
आता लगेच आपण
पाहू शकता कामं अर्धी अडून राहिलेली आहेत बघा,
आहे काय
आहेत का?
तो मालक
तर पाहू शकता. तर नागरिकांना विनंती आहे की कामं जर होत असेल तर जागा द्या, कारण नंतर हे पाणी सगळं आपल्याच घरात शिरणार आहे.
काय हे बघ, हे बघा कुठे कुठे
बघा आता हे गटराचं पाणी जाणार कुठे? पाहू शकता. असं जर पाणी जर प्रत्येकाच्या गाल्यात आणि दुकानात शिरलं तर मग करणार काय? बघा, कारण जर गटार अडवून ठेवली तर पाणी जाणार कुठे आणि मग ते गाल्यात आणि दुकानात शिरणारच आहे. त्यासाठी तुम्ही जागा द्या, मोबदला मिळाला असेल तर, आणि त्याचं काम करून टाका. नाही तर परत एवढं सगळं पाणी जर तुमच्या गाल्यात दुकानात शिरलं तर तुम्ही करणार काय? परत परत पुन्हा एकदा नमूद करतो मी. पाहू शकता
ही लाईन त्यांना लिखत नाही, ही लाईन पण लिखत नाही.
बघा. तर पी डब्ल्यूला पण विनंती आहे, जर जागा मिळाली असेल तर कामं करा आणि त्वरित करून टाका. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र, जय महाराष्ट्र.